सुरमई. कवी किरण येले, वाचक स्वर Smita Saindankar. सुरमई. तुम्हाला सुरमई माहीत आहे? बरोबर. चवदार रसरशीत सुरमई कुणाला माहीत नाही? पण तुम्ही आणखी काही सांगू शकाल सुरमईविषयी? अरे, तुम्हाला तर सगळंच माहीत आहे की. तिची चमचमती त्वचा, तिचं फार काटेरी नसणं, तिचं ताजेपण ओळखण्याची कला, तिची महागलेली किंमत, सगळंच. आता आणखी विचारलं तर तुम्ही सांगालही तिला काय केलं म्हणजे ती जास्त चवदार होते ते, तिला एखाद्या पार्टीत कसं सर्व करावं ते सुद्धा, आणि तिला खाण्यापूर्वी कसं मुरवत ठेवावं तेही. पण म्हणून तुम्हाला सुरमईविषयी सगळंच माहीत आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ते चूक आहे. तुम्हाला सुरमईचं समुद्रातलं सळसळणं माहीत नाही. तुम्हाला सुरमईला काय आवडतं ते माहीत नाही. तुम्हाला सुरमई आतल्या आत काय विचार करत असते ते माहीत नाही. आणि जाळ्यात सापडल्यावर सुरमईची होणारी उलघाल तर तुम्हाला नक्कीच माहीत नाही. एक सांगतो, रागवू नका. तुम्हाला खरं तर सुरमईची फक्त चव माहीत आहे, सुरमई नाही. एक सांगतो, रागवू नका. तुम्हाला खरं तर सुरमईची फक्त चव माहीत आहे, सुरमई नाही. आणि जे सुरमईच्या बाबतीत तेच, अगदी तेच बाईच्याही. सुरमई. कवी किरण येले, वाचक स्वर Smita Saindankar.